पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सुभाषनगर येथील चितोडिया समाजाच्या वतीने दशमा देवीची मनोभावे स्थापना. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर येथील चितोडिया समाज बांधवांनी दशमा देवीची आज स्थापना केली. पवित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीला दशमा देवीची स्थापना करून 10 दिवस मनोभावे पूजा अर्चा या समाजाच्या वतीने केली जाते. दशमादेवीस माता पार्वतीचे रूप मानले जाते. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा तसेच मनोकामना देवी दशमा पूर्ण करते अशा या समाजामध्ये श्रद्धा आहे. देवी ही उंटावर स्वार असून गुजरात येथील वडोदरा जिल्ह्यातील मीनावाडा गावामध्ये त्यांचे मंदिर आहे. सुभाषनगर येथील चितोडिया समाजाने दशमा देवीची मूर्ती मीनावाडा या गावातून आणून त्याची स्थापना केली आहे. राजस्थान कच्छ या गावी देवीचे मूळ स्थान असून महाराष्ट्रातील माता अंबाबाई या नावाने ओळखली जाणारी देवीस दशमा या नावाने ओळखले जाते. चितोडिया समाजाच्या वतीने फळ फुलांची आरास वरून करून 10व्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. 10व्या दिवशी पहाटे 4 वाजता विधीपूर्वक वाहत्या पाण्यामध्ये अथवा नदीमध्ये विसर्जन केले जाते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.